नमस्कार, मीनाताई किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. 40 स्मार्ट किचन टिप्स. नंबर 1, सुकी फ्लावर बनवत असताना 1 चमचा डाळीचे पीठ टाकावे. भाजी चविष्ट होऊन चमचमीत दिसते. नंबर 2, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता आणि जास्त वेळ बसून राहिल्यामुळे होणारे पोटाचे आजार कमी होण्यास मदत होते. तसेच मखाना शरीरातील एनर्जी दुप्पट वाढवते. नंबर 3, कोणतीही ग्रेव्ही बनवताना टोमॅटो लालबुंद कलरचे पिकलेलेच वापरावेत. ग्रेव्हीला कलर छान येतो. नंबर 4, भाजीला कोणत्याही फोडणी देताना गॅस मंद आचेवर ठेवावा, यामुळे भाजीला स्वाद येतो. नंबर 5, उकडलेल्या अंड्याची साल गरम असताना निघत नाहीत, यासाठी अंडे थंड पाण्यामध्ये टाकावे, यामुळे टरफल पटकन निघून येते. नंबर 6, या थंडीच्या दिवसात आलं व दालचिनी मिक्स करून चहा घ्यावा, रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर 7, हिवाळ्यात शेंगदाणा चटणी करतेवेळी तीळ सोबत टाकावे, यामुळे चटणी चविष्ट होऊन शरीरास उष्णता देते. नंबर 8, पालक प्युरी बनवताना पालक गरम पाण्यातून काढून लगेच बर्फाच्या पाण्यात घालावी, यामुळे पालकचा कलर हिरवागार राहतो. नंबर 9, कारल्याची भाजी कडवट न होण्यासाठी कारले चिरून कारल्यावर हळद मीठ टाकून 1 तासासाठी कारले तसेच ठेवून द्यावे. नंबर 10, नेहमी आहारात हिंगाचा वापर केल्यास साखरेची पातळी शरीरातील कमी होते. नंबर 11, तांदळाच्या डब्यामध्ये सुके खोबरे ठेवल्यास खराब होत नाही किंवा खोबरे फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर 12, ड्रायफ्रूटच्या डब्यात 3-4 लवंगा टाकून ठेवाव्यात. ड्रायफ्रूट्स कधीही खराब होणार नाही. नंबर 13, वांग्याचे भरीत करत असताना काही स्त्रिया वांगी तसेच भाजतात. तसे न करता वांग्याला छिद्र पाडून तेल लावावे, त्यामुळे पूर्णपणे वांग भाजल्या जाते. तसेच भाजलेल्या वांग्याला भांड्यामध्ये झाकून ठेवावे, त्यामुळे वांग्याची साल अलगद निघण्यास मदत होते. नंबर 14, ग्रेव्हीमधील कांदा परतत असताना त्यात थोडे मीठ टाकावे. कांदा मऊ होऊन सोनेरी लवकर होतो. नंबर 15, तव्यावर लसूण कळी गरम केल्याने लसूणचे साल लवकर निघते.
नंबर 16, थंडीमध्ये घशाचा त्रास वाढतो. कोमट पाण्यामध्ये मीठ व हळद टाकून गुळण्या कराव्या, लगेच आराम मिळेल. नंबर 17, दूध उकळण्याआधी पातेल्यात थोडं थंड पाणी ओतावे, त्यामुळे दूध तळाला लागत नाही. नंबर 18, तळलेल्या पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूजपेपर ऐवजी टिश्यू पेपरचा वापर करावा किंवा कोरा पेपरही वापरू शकता. नंबर 19, तळण काढतेवेळी तेल जळू नये यासाठी तेलात थोडेसे मीठ टाकावे. नंबर 20, लसूण आल्याची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी त्यात थोडं तेल आणि मीठ टाकून मिक्स करावे व हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर 21, खीर करतेवेळी पातळ झाली असेल तर दुधामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिसळावे आणि खीरमध्ये टाकावे, घट्ट होते व चवीला छान लागते. नंबर 22, आठवड्यातून एकदा तरी कडुलिंबाचा रस पिल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. नंबर 23, कडधान्य टिकवण्यासाठी कडधान्य उन्हात वाळवून भरणीत भरताना त्यात न्यूजपेपरचे तुकडे टाकावे, याने कडधान्याला कीड लागणार नाही. नंबर 24, कडधान्याची भाजी करायची असेल तर कडधान्य रात्रीच भिजत घालावीत, त्यामुळे तुमचा वेळ वाचेल. नंबर 25, सर्दी आणि खोकल्यामध्ये आराम होण्यासाठी चहामध्ये आलं, तुळस आणि काळी मिरी मिसळून चहा करावा आणि प्यावे, यामुळे खूप आराम होतो. नंबर 26, पुरीची कणिक मळत असताना पिठात 1 चमचा साखर टाकावी, पुरी टम्म फुगते आणि चवीलाही छान लागते. नंबर 27, एखाद्या वेळेस स्वयंपाकघरामध्ये एखाद्या वस्तूने जर पेट घेतल्यास त्यावर पटकन खाण्याचा सोडा आणि मीठ टाकावे, यामुळे आग पटकन विझते. नंबर 28, हिरव्या मिरचीच्या ठेचामध्ये लिंबू पिळल्यास ठेचा आठवडाभर चांगला राहतो. नंबर 29, पुरणपोळी बनवत असताना पुरणामध्ये वेलची पावडर, जायफळ, सुंठ इत्यादी टाकावे, त्यामुळे पुरणपोळीचा स्वादही वाढतो आणि पुरणपोळी पचायलाही सोपी जाते. नंबर 30, रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये, काही वेळासाठी फिरायला जावे, त्यामुळे सहज अन्न पचण्यास मदत होते आणि शरीराचे वजन नियंत्रणात राहते. नंबर 31, फ्रीजमधील बटर लवकर वितळत नाही, त्यासाठी बटरला किसणीने किसून पदार्थामध्ये घालावे. नंबर 32, कुकरमध्ये कोणताही पुलाव किंवा स्पेशल भात, जिरा राईस बनवत असाल तर तांदळाच्या दीडपट पाणी घालावे. तसेच कुकरच्या 2 शिट्ट्या द्याव्यात. यामुळे भात छान मोकळा फडफडीत होतो. नंबर 33, डाळीची आमटी बनवत असताना त्यामध्ये आले लसूणची पेस्ट जरूर वापरावी. यामुळे कधीही पोटाचा त्रास होणार नाही. नंबर 34, नेहमी अन्नपदार्थ झाकून ठेवावे. पदार्थामध्ये नकळत किडा, मुंग्या, चिलटे बसणार नाहीत आणि आजार दूर राहतील. नंबर 35, खोबरेल तेलात आवळा पावडर मिक्स करून केसाच्या मुळांना मसाज केल्यास केसाची लांबी दुप्पट वेगाने वाढते. नंबर 36, चेहऱ्यावर सुरकुत्या जास्त विचार केल्यामुळे किंवा तणावामुळेही लवकर दिसू लागतात. नंबर 37, जेवण करण्याची इच्छा होत नसेल तर आंब्याच्या लोणच्यासोबत चपाती खावी, भूक वाढेल. नंबर 38, काही स्त्रिया फ्रीजमध्येच अंडी ठेवतात, परंतु अंडी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, कारण ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. नंबर 39, तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स, काळे डाग असल्यास कारले, मेथी आणि मुळा याचे सेवन अधिक करावे आणि तळलेले मसालेदार पदार्थाचे सेवन कमी करावे. 40, अंड्यातील व्हाईट बलकमध्ये मुलतानी माती मिक्स करून चेहऱ्यावर लावून घ्यावे आणि अर्धा तासानंतर चेहरा धुवून टाकावा. काही दिवसातच चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशी होऊन चेहरा उजळतो. तर तुम्हाला वरील किचन टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.